वणी विधानसभा क्षेत्राच्या इतिहासात अजरामर असे मोफत आरोग्य शिबिर राबवण्यात ज्यांचा हातखंडा मानला जातो, भाजपाचे राज्य कार्यकारिणी सदस्य तथा समाजसेवी विजयबाबू चोरडिया यांचं कौतुक करावं तितकं कमीच आहे, असे प्रतिपादन भाजपा महाराष्ट्र किसान मोर्चाचे राज्य उपाध्यक्ष दिनकर पावडे यांनी केले. ते माथार्जुन येथे आयोजित नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया व आरोग्य शिबिराच्या निमित्त आयोजित उद्घाटनीय कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलत होते. कुठलाही कार्यक्रम असो, विजय चोरडिया यांनी हाती घेतला की तो पूर्ण होतोच, असेही ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपाचे राज्य कार्यकारिणी सदस्य विजय चोरडिया यांच्या वतीने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात शेकडो रुग्णांची तपासणी करण्यात आली आणि रुग्णांना चष्मे वाटप करण्यात येणार आहे. विजय चोरडिया यांनी सुरू केलेल्या मोफत आरोग्य शिबिराचा लाभ आतापर्यंत वणी विधानसभा क्षेत्रातील हजारो नागरिकांनी घेतला आहे. त्यामुळे विजय चोरडिया यांच्या नावाची चर्चा सर्वत्र सुरू आहे.
आहे, त्याच्या आईला कॅन्सर होतं, त्याला सहा किमो लागणार होते. अठ्ठावीस हजार रुपयाचा एक किमो होता, जवळपास दीड पावणे दोन लाखाचे किमो लागणार होते त्याला. तो माझ्याकडे आला, भाऊ तुम्ही एक किमोचे पैसे द्या. मी त्याला डायरेक्ट कंपनीमधून अठराशे रुपयाच्या हिशोबानं सहा किमो बोलवून दिले, दहा हजार अकरा हजार रुपये. तर माझे जे संबंध आहे, संपर्क आहे, त्याचा तुम्हाला निश्चितच फायदा कुठल्या ना कुठल्या स्वरूपात होईल. आणि मी जबाबदारी जेव्हा घेतो आहे तर मग पूर्ण घेतो आहे. असं नाही की आपण ते राजकीय सोंग नाही आहे. आरोग्याचे तुमचे जे शिबिर मी घेतो आहे हा राजकीय सोंग नाही आहे. चिठ्ठी लिहून दिली आणि जा औषधी घेऊन घ्या. जनसामान्याकडे, गरीब माणसाकडे जर पैसे असते औषधी घेण्याचे तर कशाला तुमच्या शिबिरामध्ये आलं असतं. आपण जेव्हा शिबिर घेतो तर औषधीपासून तर पूर्ण आपण त्यांना पाठपुरावा करतो सर्व काही. म्हणून आपल्या सर्वांना ज्यांचा आज इथे ऑपरेशनसाठी सिलेक्शन होईल आणि ज्यांचे चष्मे वगैरे सर्व होईल त्यांना मी माझ्या शुभेच्छा देतो. त्यांनी आपले हे ऑपरेशन अत्यंत शांतपणे शांतपणे करून घ्यायचे आहे आणि आपल्या डोळ्याची नंतर काळजी पण घ्यायची आहे. वेळोवेळी डॉक्टर तुम्हाला इन्स्ट्रक्शन देईल. नंतर एक आठवड्यानंतर ऑपरेशन झाल्यानंतर डॉक्टर इथं परत डोळे चेकअप पण करायला येईल. ऑपरेशन ज्यांचे झाले त्यांनाही नंतर चष्मे देण्यात येईल. तर हा सर्व एक सिस्टम आहे, त्यांना वेळोवेळी तुम्हाला सर्व त्या गोष्टीची तुम्हाला तारीख वगैरे सर्व सांगण्यात येईल. आपण सर्व इथे एवढ्या मोठ्या उपस्थितीत आले आणि आपल्या भारतीय जनता पार्टीचा या कार्यक्रमाला यशस्वी बनवलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. जय श्रीराम.
ते आरोग्य शिबिर आहे, त्या शिबिरामध्ये मला येता आलं हे माझ्यासाठी महत्वाचं आहे. खरं तर मी पाहतो आहे विजय बाबूंनी या विधानसभेमध्ये मागल्या एक दीड महिन्यापासून आरोग्य शिबिरे घेऊन या भागातील खऱ्या अर्थाने दीन दलित शोषित पीडित जनतेची सेवा त्यांच्या हाताने हातातून त्यांच्याकडून घडते आहे. ही सर्व आमच्यासाठी आनंदाची बाब आहे. आणि या ठिकाणी मग मातलबीर या भागामध्ये अतिशय दुर्गम भागामध्ये जरी तालुका हा एक आदिवासी तालुका म्हणून महाराष्ट्रामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये ओळखला जातो, अशा या ठिकाणी आरोग्य शिबिरे घेऊन येथील आदिवासी बांधवांची सेवा व्हावी, त्यांच्याकडून आदिवासी बांधवांची सेवा व्हावी हा उद्देश ठेवून आणि आपला आशीर्वाद या देशाच्या प्रधानमंत्र्याला लाभावा आणि प्रधानमंत्रीचा वाढदिवस त्यांचा उद्देश साधून या ठिकाणी शेकडो शिबिरार्थी या ठिकाणी या शिबिराचा लाभ घेताना मला दिसते आहे. खरं तर विजयबाबूचं अभिनंदन करावं लागेल. हे साधं काम नाही. विजय बाबूचा परिचय आधीच्या व्यक्तीने वक्त्यांनी आपल्याला दिलेला आहे. विजय बाबू एक अतिशय इच्छा व्यक्त करणारे, इच्छाच्या माध्यमातून ते या भागाची सेवा करणारं व्यक्तिमत्व म्हणून आम्ही पक्षामध्ये त्यांच्याकडे पाहतो आहे. त्यांचा मोठा व्याप असताना मागल्या दीड महिन्यापासून हे आरोग्य शिबिरे, भजन संध्या, क्रिकेटचे सामने असं एकही क्षेत्र नाही की ज्या ठिकाणी विजय बाबूचं या विधानसभेमध्ये काम नाही. आणि म्हणून त्यांचं कितीही कौतुक आम्ही केलं तरी ते कमी पडते आहे. आता सांगितलं की मी पण विचारलं, हे सहावं शिबिर आहे, मग आपण आपल्याला माहित असलं पाहिजे साडेचार हजार नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेऊन आणि तीनशे सत्तर नागरिकांनी नागरिकांचे डोळ्यांचे ऑपरेशन व इतरही ऑपरेशन असे त्यांनी घडवून आणले. त्या ऑपरेशन मधून ज्यांना खऱ्या अर्थाने मी आता नगराळेचं मनोगत ऐकत होतो, नगराळेंनी सांगितलं की ज्याला खऱ्या अर्थाने दिसत नाही त्याला त्याचं महत्व असते. तुम्हा आम्हाला सर्वांना दिसते म्हणून डोळ्याचं महत्व काही आपण समजून घेत नाही, परंतु वयोवृद्धपणामुळे दिवसेंदिवस आपले डोळे आजारी होतात, आपल्याला कमी दिसते. त्या काळामध्ये आपण त्या डोळ्याचं असो की कोणत्याही आरोग्याची जी समस्या आली त्याचं महत्व आपल्याला कळत असते आणि त्याची सोय म्हणून असे असे शिबिर लागणे गरजेचं आहे. विजय बाबूंनी प्रधानमंत्र्यांचा परिचय व्हावा, त्यांच्या योजना, त्यांच्या काळामध्ये काय या देशासाठी चालू आहे हेही माहीत व्हावं. आरोग्यामध्ये आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी काय क्रांती घडवून आणली हे आपल्याला माहीत आहे. तरी पण अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून विजय बाबूंनी प्रधानमंत्र्यांचं कार्य या विधानसभेमध्ये पोहोचवण्याचा जो ध्यास घेतला आहे तो खऱ्याने खऱ्या अर्थाने कौतुकास्पद आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की दुसऱ्यांदा जेव्हा या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब झाले होते, त्यांनी बघितलं की एकशे चाळीस कोटी जनतेचा हा देश असताना इथे अजूनही कितीतरी कुटुंब गरीब अवस्थेमध्ये जगतात. त्यांचा संकल्प आहे की गरिबीमधून श्रीमंतीकडे हा देश नेण्यासाठी त्यांचा प्रयत्न आहे आणि काही काळामध्ये हा देश जगामध्ये तिसऱ्या क्रमांकावर आणण्याचं त्यांचं ध्येय आहे. सध्या आपला देश आर्थिक व्यवस्थेमध्ये जगामध्ये पाचव्या क्रमांकावर आहे. आणि मग त्यांनी खऱ्या अर्थाने प्रधानमंत्री मोदींनी काय केलं आपल्यासाठी?